तर रेशनच्या दुकानातून वितरित करण्यात येणारे तांदूळ प्लॅस्टिकचे नसून फोर्टिफाईड तांदूळ असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. फोर्टिफाईड तांदूळ बनवतात कसा आपण ते पाहूया. फोर्टिफाईड तांदळात लोह, folic acid, vitamin B twelve हे कृत्रिमरित्या मिसळतात. त्यासाठी तांदळाची भुकटी करून पोषक तत्व मिसळून त्याला तांदळाचा आकार दिला जातो. फोर्टिफाईड तांदूळ शंभर किलोत एक किलो मिसळून वितरित केला जातो. कुपोषणावर मात करण्यासाठी सरकारकडून फोर्टिफाईड तांदूळ वितरित केला जातो. मात्र हा तांदूळ प्लॅस्टिक सारखा दिसत असल्यानं नागरिकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे सरकारनं या संदर्भात जनजागृती करायला हवी. मात्र फोर्टिफाईडच्या नावानं प्लॅस्टिकचा तांदूळ मिसळला जाणार नाही याचीही खबरदारी घ्यायला हवी.
नमस्कार, शेखर कोल्हे.
अं, काय नाव आपलं? काय झाले नक्की? तुम्ही तांदूळ आणला होता.
नाही, हा पानसरेंच्या रेशनच्या दुकानात आणलेला तांदूळ आहे, पाट्याळीतलं दुकान.
कुठले पानसरे? हां.
तर ते माझ्या मोठ्या भाऊजांच्या नावावरती रेशन कार्ड आहे.
हं,
तर त्या रेशन कार्डावरती आलेले तांदूळ आहे, त्याच्यात ते आत्ता भिजवताना त्याच्यात निम्मा तांदूळ खाली राहिला आहे आणि निम्मा तांदूळ तरंगला आहे, तो पूर्ण सफेद आहे.
हं,
मग थोडासा संशय आला म्हणून आम्ही तो चेक करायचा प्रयत्न केला.
हं,
तो साधारण प्लास्टिक सारखा वाटतोय, तरंगतोय आणि चिकट खूप आहे.
हं, हं,
जसा जो चांगला तांदूळ आहे तो हाताला चिटकत नाहीये.
हं.
थोडासा संशय म्हणून म्हटलं हे काय आहे ते पाहावा बा, याची शहानिशा झाली पाहिजे.
दाखवतो का तुम्ही नक्की काय झाले? दाखवा बरं.
हे पहा, हा जो आहे ना आपल्या तांदळाचा आहे, म्हणजे तांदूळ वाटतो क्लिअर.
घरचा.
हा, आणि त्याचा हा त्यातनं जो तरंगून बाजूला आलाय तो हा तांदूळ आहे.
हं.
हा एकदम सफेद पण आहे, दाबल्यानंतर तो हाताला चिकटतो आणि हा पूर्ण चपटा होतोय आणि चिकट आहे, एकदम अतिशय चिकट आहे.
तो दाबून बघा, दाबा. हं, हं, हं,
तसा आपला तांदूळ कडकच राहतोय, खाण्याचा तांदूळ, आणि तो चिटकत नाही हाताला.
हं. तो हां. हं.
हे थोडंसं संशयास्पद आहे बा.
हा परत हा परत एकदा दाखवा बरं.
हा पहा, पूर्ण चि चिटकून जातो, चिटकून जातो, हाताला चिकट लागतोय आणि तांदूळ खूप मोठा वाटतोय, पूर्ण सफेद आहे, भिजत पण नाहीये आणि चिकट.
हं. काय होतं एक्झॅक्टली? हं. तुम्ही असं दाताने चावून बघितलं का तो?
हो, त्याला चव नाहीये, त्याला चवच कळत नाहीये त्याची.
ते हां.
तसा हाटच वाचतोय साधा तांदूळ तोंडात घेतला तर.
हं, हं, हं. काय म्हणणं आहे तुमचं नक्की? हा प्लॅस्टिकचा तांदूळ.
संशयास्पद आहे. लोकांच्या पोटात एवढ्या घाणेरड्या गोष्टी जाता कामा नाही.
हं.
नाही दिलं तरी चालेल, पण एवढं वाईट देऊ नका. तो तरंगलेला तांदूळ प्लास्टिक आहे.
तर हा तरंगलेला जो तांदूळ आहे, हा हा- हे मिक्सिंग आहे, त्याच्यामध्ये भेसळ आहे, बरोबर?
हो.
ते एकदा अं, असं दाबून बघा बरं हाताने.
हे का दाबल्याच जात नाही, मिक्स पण नाही होत परत वर येता.
हं, हं.
माझं एवढंच म्हणणं आहे, तहसीलदारांनी या गोष्टीची चौकशी करावा. हा तांदूळ खरंच ओरिजिनल आहे का? जर भेसळ असेल तर लोकांना अतिशय घातक आहे. भविष्यात हा पचनक्रियेला त्रास देऊन कॅन्सर किंवा लहान मुलांच्या पचनक्रियेला सगळ्यांनाच त्रासदायक आहे. त्याच्यापेक्षा या गोष्टीची चौकशी, सखोल चौकशी व्हावा एवढीच अपेक्षा.